मुलांबरोबर कसं वागावं, कसं वागणं टाळावं. मुलांशी सतत प्रेमाने व मित्रत्वाच्या नात्याने वागाल तर ते जगावर प्रेम करायला शिकतील. मुलांना सतत न्यायाने वागवाल तर ते न्याय द्यायला शिकतील व न्यायप्रिय होतील. मुलांना सतत सुरक्षितता द्याल तर ते विश्वास करायला शिकतील. मुलांमधील न्यूनगंड कमी करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्या व त्यांची हेटाळणी करणे टाळा, म्हणजे ते प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतील. मुलांना जर तुम्ही सतत भीती दाखवत असाल तर ते दुर्मुख राहतील व कोणतेही काम करताना घाबरतील. त्यामुळे त्यांना कधीही कोणत्याही गोष्टीची भीती दाखवू नका. मुलांना सतत धीर द्या, असे केल्याने ते सहनशील होतील. मुलांनी एखादी चांगली गोष्ट केली तर त्यांचे कौतुक करा, म्हणजे त्यांना पुढच्या वेळेस अजून प्रोत्साहन भेटेल. मुलांवर सतत टीका कराल तर ते पुढे इतरांना तुच्छ लेखतील. त्यामुळे शक्यतो टीका करायची टाळा व मोठ्यांचा आदरयुक्त सन्मान करायचे मुलांना शिकवा. मुलांवर जर तुम्ही सतत रागवत असाल तर ते भांडखोर होतील. त्यामुळे मुलांबरोबर शक्यतो प्रेमाने बोला.